राम राम पुणेकर, आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे गुलगुले. तर त्याच्यासाठी ना मी ना बघा असं बनलेलं असं एक नंबर असं लागते हे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याच काय नुसतंच व्हिडिओ बघता, चॅनल सबस्क्राईब बिस्क्राईब करत जा की राव, असं थोडी असतं. तर मी एक वाटी आहे ना साखर घेतली होती आणि ती जराशी गरम करून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना पाणी टाकलं होतं थोडंसं, म्हणजे एक वाटी पाणी टाकलं होतं. आणि नंतर ते आपल्याला परत मिक्स करून घ्यायचे, कारण की ते पूर्ण अशी मिक्स झालेली पाहिजे. आणि इकडं हे करू नका, कारण की ते चमच्याने हलवते ना, म्हणून ते बाऊल पण इकडं तिकडं हलतो माझं, म्हणजे कढई ती पण हलत होती ना, इकडं हात पण हलत होता जो <laughs> कॅमेऱ्याला मी लावलेला होता. तर ना अशा प्रकारे ना म्हणजे फुल आचेवर ठेवली तरी चालेल, म्हणजे फुल गॅस ठेवला ना तरी पण चालेल. अशा प्रकारे सगळी साखर ना जोपर्यंत ती विरघळत नाही ना तोपर्यंत ठेवायची. आणि त्याच्यात थोडा नंतर ना गूळ टाकायचा. त्याच्यानंतर मी एक ना बाऊल घेतलं होतं मस्तपैकी, आणि बाऊल घेतल्यानंतर गाळण घेतली होती, कारण की त्याच्यामध्ये मी गूळ पण टाकलेला ना. मग म्हटलं गूळमध्ये जर असं कधी कधी काड्या वगैरे भेटतात ना, त्यामुळे मग मी ते सगळं मिश्रण ना गाळून वगैरे घेतलं होतं आणि गरम होतं, त्यामुळे ना मी पकडणं पकडलेलं होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा एवढं असं ना झालं, मी वाटीभरच झालं होतं, कारण की आपण वाटीभरच पाणी टाकलेलं होतं त्यामध्ये, त्यामुळे म्हणून ना वाटीभरच असं आपलं ते हे झालेलं होतं पाणी. तर ते सगळं बाउलमध्ये काढून घेतलं एका छोट्याशा. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना एक वाटी असे ना आपल्याला बेस आपलं याचं पीठ, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ म्हणजे जसं तुम्हाला लागेल तसं टाकायचं. मी पहिल्यांदा टाकलंच थोडंसं आणि हलवून घेतलं, पण ते ना मिक्सच नव्हतं होत, माहीत नाही का, पाण्यावर ते तरंगत होतं, खूप वेळ लागला त्याला मिक्स व्हायला. मग ना शेवटी कंटाळून मी काय केलं, परत थोडंसं ना नंतर आहे ना त्याच्यामध्ये ना पीठ ॲड केलं, कारण की ते पीठ आहे ना मिक्सच होत नव्हतं, मिक्सच होत नव्हतं. मग मी थोडंसं अजून पीठ त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आणि पीठ ॲड केल्यानंतर आहे ना मग ते अजून जरा घट्ट झालं होतं. हलत राहायचं फक्त, पेशन नाही हा हा हे करायचं बघा, पेशन जेवढं पेशन असेल तेवढं ते हलवत राहायचं, आपली मग हे स्टॅमिना बघायचं त्याच्यामध्ये. तर मी सगळे ना का आत्ता मी बराच वेळ झाला, मी जवळ दहा पंधरा मिनटं झालं मी त्याला हलवतच होते, पण ते होत नव्हतं. तर मग ना ते नंतर नंतर थोडं थोडंसं ते पीठ जसं जसं भिजायला लागलं ना पाण्यामध्ये तसं तसं ना ते मिक्स होत गेलं. आणि जे साईडला राहिलेलं पीठ वगैरे ना मी ते सगळे ना त्याच्यामध्ये ना मिक्स करून घेतलं. आणि हे पीठ ना तर बाजूला ठेवून बघा अशा प्रकारे त्याची क हे झालेलं होतं. आणि तरी पण पीठ बाजूला राहिलेलं ती त्याच्याने ना मी सगळे ना त्याच्यामध्ये टाकून ना हलवून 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 घेतलं होतं. हे लहान मुलांना ही रेसिपी आहे ना आवडते शक्यतो, पण आमच्या घरात कोणी लहान मुलं बिलं नाही आहेत, त्यामुळं आपल्याला आवडते. मी ह्या ॲक्च्युली मी ही बघितली होती कुठंतरी, म्हणून मला ही खाऊ आणि खाऊ पण वाटलेली, कारण की लहानपणी ना माझी मम्मी आम्हाला म्हणजे आजी आम्हाला बनवून द्यायची. काही गोड जर नसलं घरात खायला तर गोड म्हणून खायला द्यायची बघा. तर मी ते सगळ्यांना मिक्स करून घेतलेलं होतं. आणि मिक्स करून झाल्यानंतर ना थोडंसं मी काय केलं, म्हणजे नाही का लय जसं घट्ट वाटत होतं, म्हणजे नाही का एवढं घट्ट पण नाही पाहिजे. नंतर म्हणजे नाही का मी चाकून बघितलं तर हे गोड होतं बघा.
ठीक होतं. त्याच्यानंतर हात धुवून घेतला, कारण की हात मी तोंडाला लावलेला म्हणून मी हात वगैरे धुवून घेतला. त्यानंतर एक बाउल परत थोडंसं पाणी घेतलं आणि ते पाणी परत मी ना म्हणलं कढईला ना गोडपणा राहिलेला असेल मग ते पण ओतून घेतलं, कारण की आपल्याला जरा पातळच बनवायचं होतं. पण ते जरा जरा जास्तच पातळ झालेलं, पण ठीक आहे चालतं, एवढं चालतं. पण मग मी ते सगळं पाणी ना परत त्याच्यामध्ये मिक्स करा, कारण ते पीठ पण आहे ना असं मस्त भिजलं पाहिजे त्याच्यामध्ये. तर भिजलं पाहिजे ना तसं बघा पाणी वरती वरती सा म्हणजे हलतं ना ते पूर्ण असं आहे ना त्याच्यामध्ये एकजीव झालेलं पाहिजे, कारण की परत ते पाणी एकीकडं आणि पीठ एकीकडं होतं. त्यामुळं मग मस्तपैकी सगळं मी हलवून वगैरे घेतलं. आणि हे बघा अशा प्रकारे हे झालेलं होतं, कारण की ते चिटकत नव्हतं त्याला. मग अशी कसं चिटकत होतं तसं हे ना चिटकत वगैरे काहीच नव्हतं. आणि तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की आवडेल. तर मग ते सगळे ना मी ना असं अशा प्रकारे झोडपून वगैरे घेऊन ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर ह्याला झाकून ठेवलं. झाकून ठेवल्यानंतर मी काय केलं, थोडीशी ना म्हणजे नाही का गॅस मी बा सगळं आवरलं, त्याच्यानंतर गॅस वगैरे ना चालू केलं आणि त्याच्यावरती ते बाऊल ठेवलं, कारण की तेच मला घ्यायचं होतं, कारण मला ते माझं फेवरेट बाऊल आहे ते. त्याच्यानंतर जे आपण भिजत ठेवलेलं ना पाच मिनिट म्हणजे दहा मिनटं झालेलं होतं, त्यामुळे मग त्याला काढून घेतलं. आणि बघा अशा प्रकारे झालेलं होतं. आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी विलायची आणि तुम्ही सुंठ पण टाकू शकता किंवा जायफळ टाकू शकता. मी फक्त विलायची टाकलेली होती आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा, त्याच्यामध्ये दिसत नव्हतं म्हणून मी त्याला ना हातात घेऊन ना त्याच्यावरती टाकत आहे, कारण की तुम्हाला दिसलं पाहिजे ना की तू टाकते काय त्याच्यामध्ये. तर तोपर्यंत इकडे आपले ना कढई पण तापलेली होती, बघा कसं धूर निघतो कढईमध्ये. त्यानंतर कढई तापल्यामुळे ना मग मी ठीक आहे नाकाकडं बघू नका माझ्या, ते काय फुगलेलंच असतं माझं नाक. तर त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आणि तेल आहे ना त्याच्यामध्ये ना पटकन तापतं बघा. त्या तेलाच्या पण नंतर आहे ना हा जास्त तापलं ना धूर वगैरे निघतो, म्हणून मी त्याला ना गॅस जरा कमी करून सगळं मिश्रण आहे ना एक जीव करून घेतलं, कारण की ते सोड्यानं आपण नंतर टाक म्हणजे टाकलं पाहिजे थोडंसं, कारण की त्यांनी फुगतं जराशी नाही का हे तसं मऊ मऊपणा येतो म्हणजे नाही का, आणि फुगलेलं असं दिसतं त्यामुळं. आणि त्याच्यानंतर सुंठने वास छान येतो, इलायचीने पण येतो, पण सुंठ नव्हती माझ्याकडे म्हणून मी याला फक्त त्याच्यामध्ये इलायची केली. आणि त्याच्यानंतर एक चमचा घेतला आणि चमच्याने ना छोटे छोटे असे ना काढून घेतले, ते पातळ झाले होते खूप माझ्याकडनं, पण ठीक आहे म्हटलं तरी पण मी ना सगळं ना काढून वगैरे घेतलं. म्हणजे तवा पण म्हणजे तापलं नव्हतं एवढं, पण तरी पण काढलं, म्हटलं आपणे आप तापन. आणि ॲक्च्युली काय होतं माझ्याकडे ह्या कढया आहेत पण का माहिती पण ह्या कढयात ना सगळं चिटकतच असतं. तुम्ही सांगा मला कोणती कढई मी प्रेफर करू, कारण की ते चिटकणार नाही आपलं असं तळलेलं वगैरे. तर मग मी ते सगळे ना एक म्हणजे नाही का पूर्ण कढई भर ना ते काढून घेतलं. तुम्ही छोटे पण काढू शकता, मोठे पण, आपल्या पुरीसारखे पण काढू शकता. तर मग मी जेवढे त्या कढईमध्ये जागा होते त्यामुळे ते ना सगळं मी त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि नंतर कढई लगेचच म्हणजे तापते, त्यामुळे ना मी पटकन पक्कड घेतली, कारण की ती ना कढई ना गॅसवरून सट म्हणजे सरकते इकडे तिकडे खाली. म्हणजे सगळ्या कढाई फक्त एकच कढई त्याच्यातली सरकत नाही, बघ बाकी दोन कढाई आहेत ना ही आणि अजून एक आहे ना ती ना पूर्णपणे अशी सरकत असते त्या गॅसच्या याच्यावरनं. त्यामुळे मला त्याला कढई नाही ना पकडणीच पकडायला लागते ना. अशा प्रकारे हे आपले ना म्हणजे ॲक्च्युली हे ना आपण अनारसे बनवतो ना त्या टाईपमध्येच लागतात, पण आपण अनारसे तांदळाच्या पिठाचे बनवतो आणि हे गव्हाच्या पिठाचे आणि हे झटकेपट होतात. त्यामुळे त्यामुळे ना मग ते ना तुम्ही हे करू शकता. आणि हे बघा चिटकत पण होते, कारण की ते पातळ झालं, ते पातळ नसते झाल्यानंतर एकच नंबर लागलेले होते आणि लागले असते तर ठीक आहे, असे पण छानच लागत होते. त्याच्यानंतर मी सगळ्यांना पलटी करून घेतले एक एक करून आणि त्याच्यानंतर मग ते मग फुल गॅसवरती ना ते भाजूनच द्यायचे असतात, कारण गॅस कमी केला मग ते तेल जास्त पकडतं. तर त्याच्यानंतर मग मी थोडे दोन आहे ना टिश्यू पेपर आणले, कारण की त्याच्यामध्ये तेल सगळं त्याच्यामध्ये ऑब्झर्व आहे. एक प्लेट घेतली, मग त्याच्यामधून जे जे शिजले शिजलेले होते ना म्हणजे झालेले होते ते सगळे मी ते काढून घेतले आणि त्या याच्यावरती टाकले. आणि मी दोन तीन पकडले होते म्हणून आहे ना तेल काढण्यासाठी थोडेसे दाबले पण आहे ना ते ना एकामेकांना नंतर चिटकले. मग मी त्यांना पण ना वेगवेगळं करून घेतलं. थंड झाल्यानंतर ना हे कुरकुरीत असे झालेले होते मग शंकरपाळीसारखे. तर मग ते सगळे मी असे काढून वगैरे घेतले एक एक करून आणि त्याचे तेल दाबून म्हणजे नाही का तेल जास्त नको म्हणून, आणि हे जास्त वेळ झाला म्हणून आणि हे निघतच नव्हतं. मग मी त्याला ना बाजूला ठेवून आहे ना नंतर पकडीने पकडून काढलं आणि नंतर म्हटलं आता ह्याच्यावरती नका, कारण की हे आपण असे काढलेले तर असे सगळेच काढतात. म्हटलं तव्यावरती आहे ना आपण जे जसं हे काढतो ना धपाटे त्या टाईपमध्ये करावं. तर तवा ठेवला होता तोपर्यंत ना इकडे ह्यांनी आणि मी हे बाकीचे ते बनलेले ना फस्ते केलेलं होतं, कारण की कंट्रोल होत नव्हतं, एवढे छान झालेले आणि क्रिस्पी लागत होते आणि त्यामुळे ते अजूनच छान लागत होते. याच्यासोबत तुम्ही तूप तुपात किंवा आपल्या तुमच्याकडे मक्खन वगैरे असेल ना त्याच्यामध्ये खाल्लं ना तरी पण छान लागतं. तर मग ते सगळे ना मी तोपर्यंत इकडे तवा आपला तापलेला होता, कारण की गॅस फुल असल्यामुळे गॅस पटकन तवा तापतो. तर त्याच्यावरती थोडंसं ना तेल टाकलं होतं आणि ते तेल मी चमच्याने टाकलं, ॲक्च्युली मला कलत्याने टाकायचं होतं. आणि ते सगळीकडे फिरवून घेतलं आणि इकडे तोंड तर माझं चालूच होतं जोपर्यंत ते संपत नव्हतं, फार गरम गरम होतं मग तरी पण मी ना म्हणजे थोडे थोडे बारीक बारीक काढा, पण हे सगळे पांगत होते. मग मी काय केलं नंतर डायरेक्ट बाऊलनीच आहे ना हे खाली केलं आणि ते सगळं हलवून घेतलं. आणि ॲक्च्युली तुम्ही पातळ पण तुम्हाला जेवढं जास्त पातळ बनवायचं असेल ना तेवढं जास्त तुम्ही पातळ बनवू शकता, जेवढं जाड बनवायचं असेल तेवढे जाड बनवू शकता. तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही बनवू शकता. मग मी ते तेल लावलं, त्याच्यावरती मिश्रण टाकलं आणि त्याच्यावर परत तेल सोडलं, कारण की ते कडनी चिटकवून आपल्याला उलट यावं पटकन म्हणून. तर मग ते सगळे ना थोडे थोडे नकल त्याने बाजूबाजूने मी त्याचे ना ते बाजूबाजू वर केलं, कारण की तेल आतमध्ये जावं आणि ते आपल्याला नंतर आहे ना पलटी करायला ना जरा सोपं जाईन, कारण की तेलात गेलं आणि ते तेल आणि त्याच्यामधलं ना जरा वेगळं वेगळं होतं, तर हे हलवताच येत नव्हतं. मग मी ना अजून जरा गॅस कमी करून शिजवून दिलं. तोपर्यंत आपलं एक राहिलेले ना ते पण फस्ते करत होते, कारण आणि बाहेर आहे ना मस्त वातावरण झालेलं, पाऊस वगैरे, पाऊस आला ना तर पण पावसाचे वातावरण झाले होते आणि गरमागरम एकच नंबर. आणि मी ॲक्च्युली खिडकी बंद केली होती, खिडकी चालू असेल ना तर सगळं आहे ना आपलं हे क खराब होतं, म्हणजे नाही का हवा येते आणि गॅस पण जातं. तर अशा प्रकारे हे आपलं झालेलं होतं. आणि त्याला वरून थोडंसं दाबलं, ॲक्च्युली दाबायला नव्हतं पाहिजे पण तरी पण मी दाबले. आणि हे बघा कसं मस्त आहे ना आपण ते हे काढतो ना बेसन पिठाचे, तर त्याच्याप्रमाणे असं झालेलं होतं. आणि ते बाकीचं मिश्रण मी हलवून घेत होते तोपर्यंत म्हटलं अजून बाजूबाजून काढून घेतलं होतं. आणि बघा चिट टाकलं होतं, कारण की मी वरून आहे ना खूप दाबलं होतं, मग थोडंसं मी तेल टाकलं आणि तेल टाकून आहे ना मी सगळ्या बाजूने त्याला ना मोकळं करून घेतलं आणि मग परत हे केलं. बघा अशा प्रकारे झालेलं होतं. आणि वरून जरा कच्चं वाटत होतं, मग मी त्याला मध्ये मध्ये हे करून आहे ना असं नाही का आपण कसं याला करतो धपाट्यांना गोल गोल तसं ना ते ना. आणि बघा हे एवढं जळलं <laughs> जळायला लागलं तर मग मी ते काढलं, परत त्याच्यात थोडंसं तेल टाकलं तव्यामध्ये आणि परत असे ना काढून घेतलं, कारण की तीन म्हणजे दोन दो एक तर एक झालं होतं आणि हे दुसरं होतं, पाहू अजून किती होतात ते. तर मग हे पण मी छोटंच केलं होतं आणि हे ॲक्च्युली चिटकत होतं, माहीत नाही का, पण ते चिटकत होतं. आणि मग ते सगळं मी ना हलवून वगैरे घेतलं आणि मग परत त्याच्यावर ते सगळं असं वेगळं व्यवस्थित असं त्याचा लेप दिल्यासारखा दिला. आणि मग थोडंसं त्याच्यावरती परत मी ना तेल सोडायला गेले, कारण की तेल तर लागणारच होतं आपल्याला बाजूबाजूनी वरती करायला. आणि गॅस फुला असल्यामुळे ना धूर पण निघत होता. तर तुमचा नॉनस्टिकचा तवा असेल तर तुम्हाला तेलाची पण एवढी काही गरज लागणार नाही आहे, पण नॉनस्टिकचा तवा नव्हता किंवा लोखंडाचा तवा असला तरी होऊन जातं. हे आपला साधा तवा होता. आणि मी त्याला आहे ना काळा करून करून, कारण की मला चपात्यांना काळा तवा पाहिजे तर मग मी नवीन तवा होता, फक्त दोन चार वर्षांचा तवा होता, पण त्याला पूर्ण मी काळा करून टाकला, कारण की मला कोणतरी म्हणलं होतं की काळ्या तव्यावरती ना चपात्या पटकन शिजतात, म्हणून मी त्यांचं ज्ञान घेतलं ना अख्खा पूर्ण तवा काळा केला. पण आता तो ना काहीच म्हणजे नाही का लय टाईम लागतो, तर त्याच्यासाठी ना लोखंडाचा किंवा नॉनस्टिकचा पाहिजे असं हे मला माहिती आहे, पण ठीक आहे बघू जेव्हा योग येईन तेव्हा घेता येईन, तोपर्यंत आहेच आपला येडावाकडा. तर अशा प्रकारे ना दुसरं पण झालेलं होतं आणि खालून ते जळत होतं म्हणून मी पटापट त्याला ना उलटून घेतलं. बघा तरी पण जळलं, खूप जळलं हे, पण जळल्यावर पण हे खूपच छान लागत होतं, कारण की याच्यामध्ये इलायचीचा फ्लेवर होता त्यामुळे. तर मग ते मी ते त्याला पण बाजूला घेतलं आणि नंतर जे आपलं हे झालेलं होतं ना का दाबून दाबून तरी पण मला त्याला काळंच करायचं होतं, तर मी अजून काळं केलं. आणि कसला विचार करत मला पण नाही माहिती, कधी कधी मी विसरून जाते मी कसला विचार करत होते. मग थोडंसं ना कलथ्यानेच तेल लावलं आणि जे होतं सगळं बॅटर आहे ना मी ते एका ह्याच्यामध्ये टाकलं, फिरून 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 घेतलं आणि ॲक्च्युली ना फक्त गुळाच्या पण छान होतात, पण मी थोडीशी ते म्हणजे नाही का साखरेच्या केलेलं आणि थोडंसं त्याच्यात गूळ ॲड केलेला होता. पण पूर्ण गुळाच्या असेल ना तर ते पण छान लागतं, कारण की गूळ माझ्याकडं नव्हताच, मी पाहिला खूप पण नव्हता, संपला होता. पण मला वाटलं होतं असेल पण नव्हता घरामध्ये, तर मग मी फक्त साखरेचा आणि थोडंसं तुटलं फिटलेला गूळ होता मी त्याच्यामध्ये तो टाकलेला होता. तर अशा प्रकारे ना हे सगळं ना, आणि हे जे लास्ट झालेलं ना हे एवढं मस्त झालेलं, जास्त जळलं पण नव्हतं आणि जास्त जाड पण झालेलं नव्हतं, पातळ झालेलं होतं. नेक्स्ट टाईम मी पूर्ण ना हे करूनच करणार मी, म्हणजे नाही का म्हणजे सगळी प्रिपरेशन करूनच करणार. आणि हे आपलं नाक असं फुगत फुगत राहतं, कारण की मी टोटोला बाहेर आहे ना, आमच्या स्पीडोला आहे ना बाहेर सोडलं होतं, कारण की तो खाली खेळत होता, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं, कारण की तो एकदा हरवला ना भेटत नाही राव. कारण की का परवाच्या दिवशी तो हरवला तर मला भेटलाच नाही. किती वेळ झाला आम्ही अर्धा तास शोधत होतो, शेवटी तो ना आत बेडरूम सापडला, कारण की तो ना बेडच्या तिथे जाऊन बसलेला होता. नशीब तो बेड खाली गेला असता, बेड खाली गेला असताना तर आम्हाला तो कधीच भेटत नव्हता. तर अशा प्रकारे ना जोक झाला होता आमचा त्या दिवशी, कारण की मला खूप टेन्शन आलं होतं. तो आहे त्याला आवाज पण घेता येत नाही आणि देता पण नाही, तर प्लस ना त्याला असं काय घुंगरू वगैरे बांधता पण येत नाही. तर अशा प्रकारे हे आपले ना लाच झालेलं होतं, थोडंसं वाकडात तिकडं झालेलं होतं, पण एक नंबर झालं होतं. आणि हे छोटे छोटे झालेले होते, पण तरी पण मला ना त्याचा दम नव्हता निघत, असं नाही का वासाने ना दमच नव्हता निघत. तर मी करता करता पण आहे ना खूप असे खाल्ले होते आणि असं म्हणजे मनाला बरं वाटत होतं, कारण की मी यातानेच विचार केला होता की मला आज गुलगुले बनवायचेच होते. तर मग मी ते सगळे ना असे नाही का हे पण तोपर्यंत शिजून झालेलं होतं आणि हे एका साईडने जरा ना चपातीसारखं झालेलं होतं, पण ठीक आहे चांगलं लाग लागलं होतं. शिज जेव्हा आपण जेव्हा जसं शिजू त्याच्यावरती ते डिपेंड असतं कसं लागणार आहे ते. तर चांगलं शिजलं होतं त्यामुळे ते चांगलं लागलं होते. शेप जसा पण असू तर तसंच असू कसा पण असू, म्हणजे नाही का वेडा वाकडा त्रिकोणी चौकोनी चौक, फक्त खायचं आहे आपल्याला, फक्त त्याची टेस्ट म्हणजे ओके लागली पाहिजे. तर ते अर्धं मी आहे ना छोटं जे अर्धं होतं ते मी असंच संपवलं होतं ना बनवता बनवता. आणि अशा प्रकारे याला पण आहे ना मी जर शिजावा म्हणून आहे ना बनी बनीने हे टाकलं होतं बिळे, म्हणजे नाही का काल त्यांनी कलथे मारले होते आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून आहे ना परत जरा पलटून घेतलं होतं, कारण की ते शिजलं पाहिजे हातून पूर्ण म्हणून. तर मग ते मग असं पलटून झाल्यानंतर आता मला वाटलं होईल, पण नाही, तोपर्यंत मग मी परत ते छोटं होतं ना ते फस्त करत होते ना, अशा प्रकारे झालेलं होतं. आणि फायनल लुक आहे ना त्याचा असा होता. तर तुम्ही ह्या गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल. चला बाय.